नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. आज आपण आलोय कृषी विज्ञान केंद्रातील अ, परसबाग पाहतोय. या ठिकाणी टेरेस गार्डन उभारले आहे. आपल्यासोबत आहेत निवेदिता शेटे मॅडम. अ, खरं तर याची हल्ली खूप क्रेज आली आहे, अ, ज्यांना शेती करायला आवडते परंतु जागा आवश्यक नाही आहे, उपलब्ध नाही आहे, तर अशा लोकांसाठी हे खरंच खूप उपयुक्त आहे. आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने हे केलं पाहिजे?
आता तुम्ही इथं जे पाहतायत, आता आपण जसं म्हटलात की तुम्ही ज्यांना शेतीमध्ये आवड आहे परंतु शेती नाही, अशा लोकांसाठी आपल्या घराच्याच बाजूला असं व्हर्टिकल पद्धती बाल्कनी असेल किंवा टेरेस असेल त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण टेरेस गार्डन तयार करू शकतो. शिवाय ज्यांना टेरेस पण नाही अशा लोकांसाठी तर आपण काय करू शकतो की हे जे मायक्रोग्रीन आपण जे मॅच्युअर डायरेक्ट एखादं पीकातलं जे घेतो तर त्याच्यापेक्षा याच्यामध्ये तीस ते चाळीस टक्के न्यूट्रिशन हे जास्त असतं. मायक्रोग्रीन म्हणजे काय की त्यांना एकदा दोन पानावर येण्याची जी स्टेज असते त्या स्टेजला आपण त्याचं सेवन करतो. मग ते सॅलडच्या स्वरूपात असेल, ज्यूसच्या स्वरूपात असेल, तर हे जे करायला याला तुम्हाला एकतर याला काही औषधं किंवा याला काही फर्टिलायझर हे काहीच लागत नाही. तुम्ही कोकोपीट किंवा पाणी अशा वेगवेगळ्या मीडियममध्ये याला ग्रो करू शकता. म्हणजे मोड आणून त्याचं ग्रो आपण इथं करू शकतो. आणि तुमच्याकडे जर शेती नाही आणि किंवा तुम्ही सिटीमध्ये जरी राहत असाल तर ग्रो लाईटचा वापर करून तुम्ही हे घरातल्या घरात बनवू शकता. आणि याचं ड्युरेशन पण फार कमी असतं, म्हणजे एक सात ते आठ दिवसापासनं वीस एक दिवसापर्यंत हे वेगवेगळ्या, म्हणजे बीटरूट असेल तर जास्त दिवस लागतात, मेथी असेल तर एक सात आठ दिवसामध्ये ते तयार होतात. म्हणजे क्रॉप वाईज हे <coughs> आहे. तर आता हे जे तुम्ही पाहाल की व्हर्टिकल गार्डनमध्ये आपण पालक घेतली आहे, त्याच्यानंतर मेथी घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, या अशा पद्धतीने पालेभाज्या असतील किंवा आपण वेगवेगळ्या फळभाज्या सुद्धा काही प्रमाणात याच्यामध्ये व्हर्टिकल गार्डनमध्ये घेऊ शकतो. त्याच्यानंतर जर आपल्याकडं बाहेर जागा नाहीये तर इन हाऊस सुद्धा घरामध्ये सुद्धा ग्रो लाईट वापरून किंवा तसंही बऱ्या दिवसातले दोन ते तीन तास जरी सूर्यप्रकाश दिला तर मायक्रोग्रीन सारखी पिकं सुद्धा आपण आपल्या घरातल्या घरात, की जेणेकरून आपल्याला जे की सध्या पेस्टिसाइड किंवा याचा वापर जो जास्त वाढलाय तर तो कमीत कमी ह्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये आपण सेंद्रिय म्हणू शकतो, तो आहारात आपल्या पालेभाज्या फळभाज्या आपण घेऊ शकतो.
मॅडम, आपण हे जे उभं केलंय सांगाडा किंवा आपण याला म्हणू शकतो अ, जे आपण उभं केलंय कुंड्या वगैरे ठेवण्यासाठी किंवा आपल्याला अ, उभं करायचंय, तयार करायचंय, तर अ, किती खर्च येतो, बियाणं कोणकोणतं वापरतो आपण यात?
आता हे जे तुम्हाला दिसतंय हे व्हर्टिकल गार्डनचं, समजा हे आपण आपलं घर समजलं तर कडेने आम्ही फक्त तुम्ही पाहू शकता की रॉडने अडकवण्यासाठी केलेला आहे की जे आम आम्हाला तर इथे दोन हे करण्यासाठी एक साडेतीन हजार रुपयेच खर्च आला खरं तर रॉड वापरून. त्याच्यात फक्त आपण पातळ रॉड त्याला वेल्डिंग केलेला आहे, त्याच्या पद्धतीने आपण स्टँड पण करू शकतो. आता जर एक स्टँड की मायक्रोग्रीनसाठी सुद्धा स्टँड आणि विथ ग्रो लाईट जर घेतलं तर ते पूर्ण अकरा हजाराचं एक किट येतं की ज्याच्यामध्ये तुम्ही महिन्यात जवळजवळ तीन ते साडेतीन लाख रुपये कमवू शकता. एवढे म्हणजे ते आठ ट्रे येतात त्याच्यामध्ये. तर मायक्रोग्रीन तर तुम्ही त्या अकरा हजाराच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तीन लाखापर्यंत त्याच्यामधून कमाई सुद्धा करू शकता.
जर एखाद्या गृहिणीला करायचं असेल हे स्टँड उभं करून स्वतःची परसबागे टाईप किंवा स्वतःचं हे टेरेस गार्डन करायचं असेल तर ते तुमच्याकडे अवेलेबल होतं का?
कमाई हे आपण म्हणजे असं रेडीमेड स्टँड नाही आहे, हे आपण त्या तिथल्या गरजेनुसार त्यांना सजेस्ट करतो. समजा कुणाचं घर, कारण प्रत्येकाचा घराचा व्ह्यू वेगळा असतो, प्रत्येकाची जागा वेगळी असते.
हां, जागेनुसार.
परसबाग ही संकल्पनाच अशी आहे की आपण एक्झॅक्ट आहे तसं म्हणजे आम्ही मॉडेलमध्ये फक्त की काय असायला पाहिजे हे जास्त हे करतो. तुमची जागा किंवा आकार हा त्या तिथल्या जागेनुसार त्यांच्या उपलब्धतेनुसार, म्हणजे कधी ती त्रिकोणी होते, कधी ती चौकोनी होते, कधी आयताकृती होते.
हो,
म्हणजे इथं आपण काय करतोय की त्या लोकांची उपलब्ध जागा याच्यावर फार विचार करतो, ॲडजस्टमेंट ही.
हां, ॲडजस्टमेंट करतोय थोडक्यात.
कारण काय झालंय की अजूनही आपण लोक आहेत ना, म्हणजे पोषण असेल तर आपण म्हणतो की सगळ्यात महत्त्व आले, परंतु जेव्हा आपल्याच घरासाठी भाजीपाला घ्यायचा आहे किंवा काय करायचं असेल तर तिथं थोडासा कंटाळा हा कधी कधी केलाच जातो. किंवा मग जागा बाबा कांदा म्हणजे जी नगदी पिकं आहे त्यांच्याकडे ओढा हा जास्त असतो, त्याच्यामुळे लोक जागा सोडायलाही थोडं खरं तर हे करतात. मग आपण काय करतो की जे ॲडजस्ट ॲडजस्टमेंट करून जी जागा तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याच्यात पण तुम्ही ते नक्की करायचं, असा अवेअरनेस आपण केव्हीकेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय.
मॅडम, यात जे बियाणं वापरले हे कोणतं कोणतं आहे मला फक्त सांगा थोडंसं.
आता हे इथं चिया सीड दिसतंय तुम्हाला, तिथे लाल माठ आहे, इथे जे आहे हे मेथी आहे, त्याच्यानंतर हे बीटरूट आहे, हे पण चिया सीड सॉरी हे पण याचं आहे, कोथिंबीर आहे आणि ते व्हीट ग्रास म्हणजे गहू गव्हाचं आहे.
हां, कोथिंबीर आहे.
तर आपण हे असे काही तर बियाणं वापरताना फक्त एक काय काळजी घ्यायची की आपण मायक्रोग्रीन करतोय त्याच्यासाठी की आपल्याला त्याच्यात काही पेस्टिसाइड किंवा काही हे नकोय. म्हणजे मग याच्यात तुम्ही जे काही केमिकल यानी ट्रीटमेंटेड ट्रीटमेंट असेल ते सीड्स घ्यायला नको आहेत. याच्यामध्ये तुम्ही देशी सीड घेतले तर अतिशय उत्तम. किंवा आपण जसं कडधान्य म्हणजे जे आपण डायरेक्ट खायला वापरतो तेच डायरेक्ट सीड म्हणून, की आपण जसं मूग मटकी याला मोड आणून खातो, नाचणीला मोड आणले जातात किंवा मिलेटचे सुद्धा याच्यामध्ये चिया सीडला, म्हणजे प्रत्येक याची स्टेज असते की प्रत्येक धान्याला ज्याचं आपण पीक घेतो त्याला मोड येऊन मग पुढे पानं, तर तसं आपण या त्या स्टेजमधलं, म्हणजे इथं काही आपल्याला खूप दिवस म्हणजे ठेवायचं नसतं, त्याच्यामुळे विदाऊट ट्रीटमेंट सीड आपण
हल्ली काय झालंय, अ, छोटी छोटी मुलं हे भाज्या, हिरव्या पालेभाज्या वगैरे खायला नकार देतात, स्पष्टपणे नकार देतात का त्यांना नको असतं, त्यांना वेगळं काहीतरी. हल्ली आले पर काय चीज किंवा मग बर्गर, पिझ्झा हे असं त्यांना खूप आवडतं.
चीज, बर्गर.
परंतु ही तुमची कन्सेप्ट खूप भारी आहे. मी तर असा संदेश देईल की अ, सगळ्या महिलांनी स्वतःचं जर टेरेस असेल तर हे छोटंसं टेरेस गार्डन नक्की करावं आणि.
हाँ, बोलिए.
अ, मेरा नाम शिवम है और ये बेसिकली माइक्रोग्रीन्स का सेटअप है. अभी कैसा है, आफ्टर कोविड बहुत सारे सिटीज़ वगैरह में माइक्रोग्रीन्स को लेकर के डिमांड काफ़ी बढ़ गया है. तो इसमें कैसा है, फोर्टी टाइम्स मोर न्यूट्रिशन होता है ये छोटे टीनी लीव्स में. तो कैसा है, उसको देखते हुए हमने एक छोटा सा सेटअप लॉन्च किया है, जो कैसा है कि एक कोई भी किसान या कोई भी इंडिपेंडेंट एंटरप्रेन्योर्स इसको एक छोटे से जगह से अ, चालू करके अ, अ, मात्र छोटे से इन्वेस्टमेंट से करीब करीब तीस से चालीस हज़ार रुपये आराम से अर्निंग कर सकता है. इसमें कैसा है कि नॉर्मली इस तरीके की सीड चाहिए, ट्रे चाहिए रहती हैं, जिसमें अ, कुछ नॉर्मली कोकोपीट के साथ में कुछ सीड सो करके इस तरीके से ग्रो करते हैं. और इसमें कैसा है, कोई भी पेस्टिसाइड्स, कोई भी केमिकल यूज़ नहीं होता है.
इसका बजट कितना है?
करीब करीब एक छोटे से एट ट्रेज के सेटअप के लिए करीब करीब आठ से दस हज़ार रुपये सेटअप के लिए जाता है, जो सीड्स वगैरह सारी चीज़ें इंक्लूडेड होती हैं उसमें.
मार्केट में कौन सी कंपनी है ये पूरा सेटअप दे सकते हैं यार? आपका कंपनी का भी कहाँ है आउटलेट?
हाँ, सागी फ्रेश करके हमारी कंपनी है, जो हमारे pass microgreens and salad grow kit, commercial setup के साथ में अ, सारी चीज़ें, ट्रेनिंग वगैरह सारी चीज़ें प्रोवाइड कराती है.
हाँ. अ, कहाँ है आपका आउटलेट, कहाँ है?
ये मुंबई मालाड में हमारा है. कॉन्टैक्ट नंबर हमारा nine three one five zero nine double eight four seven है.